नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट ते मुगट रेल्वे स्टेशनची वाहतूक ठप्प. मुगट रेल्वे स्टेशन रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे लाकडाने भरला टेम्पो मुगट गावाजवळ रस्त्यावर अडकल्यामुळे मुगट ते मुगट रेल्वे स्टेशनची वाहतूक ठप्प झाली आहे. या रस्त्यावरून नांदेड ते निवघा बस ही दररोज या ठिकाणी चालते. ही वाहतूक ठप्प झाल्यामुळे धनद, सरेगाव, खंबाळा, निवघा या गावातील प्रवासी या 5:30च्या बसमध्ये अडकून पडले आहेत. सायंकाळी नांदेड ते निवघा बस ही 6:30 वाजता मुगट येथे येते. मुगट येथे हा रस्ता बंद झाल्यामुळे प्रवासी या बसमध्ये अडकून पडले असून त्यामुळे रात्रीला 8 वाजता नांदेड येथून सुटणारी नांदेड ते निवघा बस येण्याची शाश्वती कमी झाली आहे. खेड सार्वजनिक विभागाने या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष या ठिकाणी करत असून याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना व प्रवाशांना या ठिकाणी सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत आहेत. पावसामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. मुगट गावाजवळ तर खूप मोठे खड्डे या ठिकाणी पडले असून याच खड्ड्यात हा लाकडांनी भरलेला टेम्पो अडकून रस्त्यात पडला आहे. त्यामुळे प्रवासी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. रात्री 8 वाजेपर्यंत या रस्त्याची वाहतूक सुरळीत झाली नव्हती.